चला मंडळी, आज आपण दाळढोकळी बनवणार आहोत. यासाठी कोणतीही डाळ घ्या. मी आज उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याचे वरण शिजवा. ढोकळे बनवण्यासाठी 1 कप कणिक घ्या. त्यामध्ये 1 चमचा पापडखार, 1 चमचा रगडलेले धने, चवीनुसार मीठ, ओवा, तिखट, हळद, धने, जिरेपूड, हिंग, 1 कप भिजवलेली डाळ, ठेचा, 1 कांदा, 1 कप कोबी बारीक चिरलेली, आवडीच्या सगळ्या भाज्या घालून बेताने पाणी घालून घट्ट डो लावा. पोळीपेक्षा मोठा उंडा घ्या आणि या उंड्याला वड्यासारखा थापून मध्ये छिद्र करून चाळणीवर ठेवा. 20 मिनिटे वाफवून घ्या. शिजवलेले वरण, कांदा, टोमॅटो, आवडीनुसार मसाले घालून फोडणी घाला. वरणाबरोबर ढोकळ्याचा आस्वाद घ्या. वरून.